एकदा एका कार्यक्रमाला सांगितलं, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवायला कोण तयार नाही. पाठीमागे बसलेले एक माणूस टाळी वाजवायला लागला. मी म्हणालो, बाबा रे, मी जे बोलतोय ते फक्त तुलाच कळतंय. तर तो बोलला, कळत बिळत काय नाही, मी तंबाखू मळतोय. नवीन वर्षाला पुरुष दोन संकल्प करतात. 1 तारखेपासून दारू बंद करायची आणि सोमवारपासून व्यायामाला जायचं. एक जण फार टेन्शन मध्ये बसलेला, त्याला विचारलं कसलं टेन्शन? तो तो म्हणाला फार टेन्शन आहे. म्हटलं कसलं? तर तो म्हणाला या जगामध्ये सगळे दुःखी आहेत, हे सुख कुठं जातं हेच मला कळत नाही. लग्न झालं की बायकांचं एक टिपिकल वाक्य असतं जे नवऱ्याला कोपऱ्याला घेऊन बोलतातच बोलतात. मग ती आपली आई असो, आजी असो, मामी असो, काकी असो, जगातली कुठली स्त्री असू द्या, लग्न झालं की नवऱ्याला कोपऱ्याला घेऊन एक वाक्य बोलतातच बोलतात. कुठलं माहितीये का? मी होते म्हणून ह्या घरात राहिले, दुसरी असती तर कधीच निघून गेली असती. या कलरने मला एवढे प्रॉब्लेम होतात की काय विचारू नका. दादरच्या मार्केटमधून येत होतो, एका सुंदर बाईने मला बघितलं आणि बोलवलं, ओ तुम्ही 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 इकडे इकडे. मी म्हटलं मी? हो हो तुम्ही. हाताला धरलं, दुकानात घेऊन गेली आणि दुकानदाराला म्हणते मला अशाच काळ्या कलरची साडी पाहिजे. काका एवढे दारू पित होते, काकांना सांगितलं, अहो काका एवढी दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा. 4 दिवसांनी काका मला भेटले आणि मला सांगितलं, काय दारूबद्दल छान सांगितलं, दारू सोडा. मी म्हटलं सोडली? तर ते म्हणाले सोडली नाही, आधी नुसताच दारू पित होतो, आता सोडा टाकून पितो, फार छान वाटतंय. एक स्टेजवर परफॉर्मन्स करत होता, 4-5 लोक अशी बांबू घेऊन फिरायला लागली. जो स्टेजवर उभा होता त्याने विचारलं काय प्रॉब्लेम काय? तर ते येणारे लोक म्हटले तू कर. बोले काय प्रॉब्लेम काय? अरे तू कर रे. बोले प्रॉब्लेम काय? अरे तू कर ना. अरे बोले तुम्ही बांबू घेऊन फिरताय, काय प्रॉब्लेम काय? ते लोक म्हणाले की आम्ही तुला काय नाही करणार, तुला कुणी आणलाय त्याला शोधतोय. एकाला विचारलं काय रे तू तुझ्या भावाला गब्बर का म्हणतो? तर तो म्हणाला त्याला कारण आहे, जसं गब्बरला बायका पोरं नसताना अख्ख्या गावाला त्रास देत होता ना, तसं ह्याला पण बायका पोरं नसताना अख्ख्या गावाला मला त्रास देतोय. बायकांचं एक कॅल्क्युलेशन मला कळत नाही. ज्या बायकांचे नवरे उंचीने बुटके आहेत ना, त्या बायकांना मोठं मंगळसूत्र आवडतं. एका बाईला विचारलं काय हो तुमचा नवरा एवढासा एवढं मोठं मंगळसूत्र? तर ती म्हणाली अहो त्याला कारण आहे. म्हटलं काय कारण, सांगा तरी काय कारण? तर ती म्हणाली सांगणार नव्हते पण सांगते, असं मोठं मंगळसूत्र घातलं ना तेवढंच आपलं मनाला सॅटिस्फॅक्शन मिळतं.
एका कार्यक्रमाला एक सिंगरने गाणं गायलं, खालून वन्स मोर आला, पुन्हा गाणं गायलं, पुन्हा वन्स मोर आला, पुन्हा गाणं गायलं, पुन्हा वन्स मोर आला. 7-8 वेळा नुसतं वन्स मोर येत होता, वन्स मोर येत होता. शेवटी मी स्टेजवर गेलो आणि ज्याने वन्स मोर दिलाय त्याला विचारलं, इकडे इकडे इकडे, सारखं सारखं काय वन्स मोर? तो म्हणाला, जोपर्यंत चांगलं गाणं गात नाही तेव्हापर्यंत वन्स मोर.